उपदेशक या पुस्तकातून घेतलेले वाचन. उपदेशक म्हणतो, व्यर्थच व्यर्थ, सारे काही व्यर्थ आहे. बऱ्याच वेळेस माणसाने त्याच्या हुशारीने, ज्ञानाने आणि कुशलतेने परिश्रम करून एकत्रित केलेले सारे धन अशा माणसासाठी मागे ठेवावे लागते ज्या माणसाने काहीच श्रम केले नाहीत. ही व्यर्थ आणि खेददायक गोष्ट आहे. जगात कडक उन्हात परिश्रम करणाऱ्या माणसाला सोसलेल्या यातनेच्या बदल्यात काय मिळते? खरे पाहता मनुष्याचे सर्व दिवस दुःख कष्टाने भरलेले आहेत. त्याचे काम निरुत्साह उत्पन्न करते. रात्री सुद्धा त्याचे मन बैचेन असते. त्याच्या मनाला शांती लाभत नाही. हे सुद्धा व्यर्थच आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. पौलचे कलैसैकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. तुम्ही ख्रिस्ताबरोबर उठवले गेला आहात, तर ख्रिस्त देवाच्या उजवीकडे जेथे बसला आहे तेथल्या वरील गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करा. वरील गोष्टींकडे मन लावा, पृथ्वीवरील गोष्टींकडे लावू नका. कारण तुम्ही मृत झाला आहात आणि तुमचे जीवन ख्रिस्ताबरोबर देवामध्ये गुप्त ठेवलेले आहे. आपले जीवन जो ख्रिस्त तो प्रगट केला जाईल तेव्हा तुम्हीही त्याच्याबरोबर गौरवात प्रगट केले जाल.
तर पृथ्वीवरील तुमचे अवयव म्हणजे जारकर्म, अमंगळपणा, कामवासना, कुवासना आणि लोभ ह्याला मूर्तिपूजा म्हणावे, हे जीवे मारा. एकमेकांची लबाडी करू नका, कारण तुम्ही जुन्या मनुष्याला त्याच्या कृतीसह काढून टाकले आहे आणि जो नवा मनुष्य आपल्या निर्माणकर्त्याच्या प्रतिरूपाप्रमाणे पूर्ण ज्ञानात नवा केला जात आहे त्याला तुम्ही धारण केले आहे. ह्यात हेलेनी आणि यहुदी, सुंता झालेला आणि न झालेला, बर्बर आणि स्कुती, दास आणि स्वतंत्र हा भेदच नाही, तर ख्रिस्त सर्व काही आणि सर्वात आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. लोकसमुदायातील कोणा एकाने त्याला म्हटले, गुरुजी, मला माझा वतनाचा वाटा द्यायला माझ्या भावाला सांगा. तो त्याला म्हणाला, गृहस्था, मला तुम्हावर न्यायाधीश किंवा वाटणी करणारा कोणी नेमले? आणखी त्याने त्यांना म्हटले, सांभाळा, सर्व प्रकारच्या लोभापासून दूर राहा. कारण कोणाजवळ पुष्कळ संपत्ती असली तर ती त्याचे जीवन होते असे नाही. त्याने त्यांना एक दाखला सांगितला. कोणा एका धनवान मनुष्याच्या जमिनीला फार पीक आले, तेव्हा त्याने आपल्या मनात असा विचार केला की मी काय करू, कारण माझे उत्पन्न साठवावयास मला जागा नाही. मग त्याने म्हटले, मी असे करीन, मी आपली कोठारे मोठी बांधीन आणि तेथे मी आपले सर्व धान्य आणि माल साठवीन. मग मी आपल्या जीवाला म्हणेन, हे जीवा, तुला पुष्कळ वर्षे पुरेल इतका माल ठेवलेला आहे. विसावा घे, खा, पी, आनंद कर.
परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव मागितला जाईल. मग जे काही तू सिद्ध केले आहे ते कोणाचे होईल? जो कोणी स्वतःसाठी द्रव्य संचय करतो आणि देवविषयक बाबतीत धनवान नाही, तो तसाच आहे. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.